नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या प्रयोगांमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चार्जरची ही जी पिन खराब झालेली दिसते आपल्याला, याच्यावरती आपण घरगुती काय उपाय करू शकतो याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवतोय. याच्यामध्ये तुम्ही पाहताय की एक जुनी पेनातली रिफिल आपण घेतली, त्याच्यासोबत शार्पनर घेतला आहे आपण, ज्याला टोक यंत्र असं म्हणतो आपण, आणि इथं चार्जर आहे ज्याची पिन इथं खराब झालेली दिसते आपल्याला. तर चला, हे कसं, हा प्रयोग कसा करतात ज्याच्यामुळे ही पिन आपण पुन्हा दुरुस्त करू शकतो किंवा त्याला एक संरक्षण देऊ शकतो, याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. रिफिलला या टोक यंत्राच्या मदतीनं असं फिरवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये स्प्रिंगसारखा एक पार्ट तयार होतो. तुम्ही बघत असाल आता की याच्यामध्ये ती रिफिल कशा पद्धतीने या टोक यंत्रामधून बाहेर येताना पेनातल्या स्प्रिंगसारखी ती दिसते आपल्याला. असं थोडी ताकद लावून ती ओढली की ती तुटते आणि जिथं आपल्या चार्जरला काही डॅमेज झालेला आहे त्या ठिकाणी ती स्प्रिंगसारखी झालेली जी काही रिफिल आहे ती अशी एका अर्थानं ओवून घ्यायची. ती ओवून घेतल्यानंतर जो भाग त्याचा खराब झालेला आहे चार्जरच्या वायरचा, त्याच्यावरती पूर्णपणे. तर तुम्ही आता पाहू शकत असाल की कशा पद्धतीने इथं आपण रिफिलपासून काढलेला हा भाग या चार्जरच्या तुटलेल्या वायरमध्ये आपण बसवलेला आहे आणि ज्याच्यामुळे वायर आता पुन्हा इथं खराब होणार नाही किंवा तुटण्याची शक्यता नाही. तर आपण सुद्धा हा आपल्या चार्जरला घरगुती उपाय करू शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला काही हानी पोचणार नाही किंवा चार्जरचंही काही नुकसान होणार नाही. प्रत्येकानं हा व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.